अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Sri Swami Samarth. स्वामी म्हणत आहेत, बाळा, तू सध्या ज्या अवस्थेतून जातोयस ना, ती मला एक एक क्षण जाणवते. तुझं मन जड झालंय, छातीवर दडपण आहे, विचारांचा महापूर सुरू आहे. मनात एकच प्रश्न आहे, मी काय करू, कधी संपणार माझ्या ह्या अडचणी? पण बाळा, आज मी तुला सांगायला आलोय, तुझं काहीही बिघडलेलं नाही. तू आणखी हरला नाहीस, तू थकलेला नाहीस, तू संपला नाहीस, तू फक्त गोंधळला आहेस. आणि जो मनुष्य गोंधळतो तो योग्य निर्णय घेऊ शकत नाही. त्यामुळे मी तुला सांगतोय, थांब, शांत हो, श्वास घे आणि माझं ऐक. आज मी जे शब्द तुला सांगतोय ते फक्त शब्द नाहीत, ते औषध आहे. तुझ्या दुखण्याचं, तुझ्या वेदनेचं, तुझ्या गोंधळाचं औषध आहे. तुझ्या आयुष्यातील पोकळी भरायला मी आलोय. बाळा, लोक तुला चुकीचे समजतात म्हणून तू चुकीचा होत नाहीस. लोक तुला कमी समजतात म्हणून तुझी किंमत कमी होत नाही. जग तुला वाईट डोळ्याने पाहतं म्हणून तुझं मन कुरूप होत नाही. कारण मी तुला पाहतो, आतून तुझं हृदय पाहतो. तुझी वेदना, तुझी प्रामाणिकता, तुझं प्रेम, तुझं सत्य, हे सगळं मी पाहतोय. आणि जो भक्त खरा आहे, प्रामाणिक आहे, त्याला मी कधीच हरू देत नाही. आणि स्वामी म्हणतात, बाळा, मी ज्याच्या मागे उभा असतो त्याला जग काहीच करू शकत नाही. तू ज्या रात्री रडलास, ज्या रात्री तू एकटाच बसून स्वतःला प्रश्न विचारले, ज्यावेळेस तुला वाटलं की आता आयुष्य संपलं, त्याचवेळी मी तुझ्या पाठीशी होतो. तू मला पाहू शकला नाहीस एवढंच. तू एकटा नव्हतास, तू कधीच एकटा नव्हतास. तुझे दुःख सोसतोस ना, त्याची जाणीव मला असते. तू जेव्हा रडतोस तेव्हा मी तुझ्या मनातल्या वेदना हलक्या करतो. तू जेव्हा पडलास तेव्हा तुला उठवणारं सामर्थ्य माझंच होतं. बाळा, तुला वाटतंय की सगळं संपलंय, पण काहीच संपलं नाही. तुझ्या आयुष्यातली खरी सुरुवात अजून बाकी आहे. तू कठीण वेळ अनुभवतोस कारण देव कठीण मार्गासाठी तुला घडवतोय. रस्ता जितका मोठा तितकी तयारी खोल असते. तुझ्यावर संकट टाकली नाही, तुला मजबूत केलं जातंय. तू तुटला असं तुला वाटत असेल, पण खरं तर तू नव्याने घडत आहेस, विकसित होत आहेस. तुझ्या मनातील गोंधळ निघून गेल्यावर तुला जाणवेल की हा काळ तुला मोडण्यासाठी नव्हता, तुला घडवण्यासाठी होता.
स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, तुझ्या आयुष्यात आज जी भीती आहे ती खरी नाही, ती फक्त तुझ्या विचारांची धूळ आहे. तू जप सुरू कर. Sri Swami Samarth हा जप तुझ्या मनातला धूर खाली बसवेल. त्यामुळे जे झाकलेलं आहे ते दिसायला लागेल. जे हरवल्यासारखं वाटतंय ते परत येईल. जे अशक्य वाटतंय ते शक्य व्हायला लागेल. लोकांनी तुला कमीपणा दिला कारण त्यांना तुझी किंमत माहीत नाही. त्यांनी तुझी थट्टा केली कारण त्यांना तुझ्यातील तेज दिसत नाही. त्यांनी तुला कमी दाखवण्याचा प्रयत्न केला कारण ते स्वतः कमी आहेत. लोकांच्या बोलण्याने ढासळू नकोस. त्यांच्या शब्दामध्ये शक्ती नाही, तुझ्या आत्म्यात शक्ती आहे. तू ज्या लोकांसाठी चांगलं केलंस त्यांच्याकडूनच तुला दुःख मिळालं. हे सगळं मी पाहिलंय. तुला खोटं ठरवलं मला माहीत आहे. तुला चुकीचं ठरवून हसले हे देखील मला माहीत आहे. पण बाळा, त्यांचं कर्म त्यांच्या मागे लागलेलं आहे. त्यांना माझा न्याय मिळणार. उशीर होईल, पण अन्याय कधीच टिकत नाही. तू मात्र तुझ्या चांगुलपणावर ठाम राहा. तुझ्या आत्म्यावर काळी छाया येऊ देऊ नकोस. दुसऱ्यांनी अंधार दिला म्हणून तू स्वतः अंधार होऊ नको. तुझ्यात प्रकाश आहे आणि माझा हात तुझ्या पाठीशी आहे. त्या प्रकाशाला कोणीही काढून टाकू शकत नाही. तू खूप वेळा मनातून तुटलास, खूप वेळा स्वप्न मोडली, खूप वेळा विश्वास तुटला, खूप वेळा अपेक्षा तुटल्यात, खूप वेळा जवळचेही दूर गेलेत. तुला कित्येक वेळा वाटलं की खरंच माझं कोण आहे का नाही. पण बाळा, याच वेळेस मी तुला माझ्याकडे ओढत होतो. ये माझ्याजवळ, मी आहे, मी सांभाळतो असं सांगत होतो. पण तुझं मन दुःखाने भरलेलं होतं, म्हणून तुला माझा आवाज ऐकू आला नाही. आज मी स्वतः बोलायला आलोय, तुझ्या मनातील भीती संपवायला, तुझ्यात नवं सामर्थ्य जागवायला. स्वामी म्हणतात, बाळा, आता नीट ऐक. तुझ्या आयुष्यातील अडथळे हटणारच. ज्यांनी तुला दुःख दिलं त्यांच्यावर न्याय होणारच. तुझी मेहनत फळ देणारच. तुझ्या प्रामाणिकतेला तारण मिळणारच आणि तुझ्या मनाला शांती मिळणारच. तुला वाटतंय की तू हरलास, पण मी म्हणतो तू जिंकायला तयार होत आहेस. हा काळ तात्पुरता आहे, हे दुःख तात्पुरतं आहे, ही भीती तात्पुरती आहे, पण तुझं सामर्थ्य कायमचं आहे. तुझी क्षमता कायमची आहे, तुझं धैर्य कायमचं आहे आणि माझं प्रेम तर जन्मोजन्मी तुझ्यासोबत आहे. बाळा, तुला कोणी ओळखलं नाही तरी मी ओळखतो. तुला कोणी समजलं नाही तरी मी समजतो. तुला कोणी स्वीकारलं नाही तरी मी नेहमी स्वीकारतो. आता पुढे चाल, भीती बाजूला ठेव, लोकांचं बोलणं मागे टाक, भूतकाळाचा भार खाली ठेव आणि माझ्या नावाने सुरुवात कर.
तुझे दिवस बदलणार आहेत, प्रसंग बदलणार आहेत, माणसं बदलणार आहेत, नशीब बदलणार आहे. तुझ्या आयुष्यात चांगलंच येत आहे. दुष्ट लोकांना त्यांचं फळ मिळणारच आहे. तुझ्या प्रार्थनांना उत्तर मिळणारच आहे. तुझ्या व्यथा हलक्या होणार आहेत आणि तुझे डोळे पुन्हा चमकणार आहेत. मी तुला कधी सोडणार नाही, कधीच नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आता माझं नीट ऐक. हे शेवट नाही, हे सुरुवात आहे. तू तुटला नाहीयेस, तू घडत आहेस. तू हरला नाहीस, तू तयार होत आहेस. तुझं आयुष्य संपलं नाही, तुझ्या आयुष्याचा सर्वात सुंदर भाग येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, शेवटचं सांगतो, तू घाबरू नको. तुझ्या जीवनातील दुःखाचा काळ आता संपला आहे. तू एवढे दिवस ज्या चिंतेत जगलास ती आता नाहीशी होईल. तुझ्या परिवारावर माझा कृपेचा हात आहे. तुझ्या परिवारावर माझा कृपेचा हात कायम आहे. त्यांचे आजार, नोकरी, त्यांचं भविष्य मी नक्कीच उत्तम करेल. माझ्यावर विश्वास ठेव, मी आहे. स्वामी समर्थ या नावाचा जप कर. हा जपच तुझं आयुष्य बदलणार आहे. मी आहे, मी होतो आणि मी राहणार. स्वामी भक्तांनो, हा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच स्वामींच्या दिव्य संदेशासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.